सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे सतरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सिया बसची वाट बघत होते, पण आज बस येणार नाही असे त्याला कळलं आणि म्हणून बहुतेक स्टॉपवर कोणीच नव्हतं. सगळेजण पर्यायी व्यवस्था करून गेले होते. मग रामच्या इनडायरेक्ट बोलण्यातून सियाला समजलं की आता तिलाही रिक्षा करून घरी जावं लागेल, म्हणून ती रिक्षाला हात करत होती, पण एकही रिक्षा थांबत नव्हती. रामला मात्र लगेच रिक्षा सापडली, पण त्यानं ती रिक्षा सियाला दिली, कारण तिला इथे एकटं सोडणं त्याला सेफ वाटत नव्हतं. रामनं मात्र लगेच रिक्षा पकडली आणि ती रिक्षा त्यानं तिला दिली. मग ती पुढं गेली आणि ओम लगेच तिच्या पाठीमागे गेला. रामनं ते पाहिलं आणि त्याला सियाची काळजी वाटू लागली. राम तिचा फोन ट्राय करू लागला तर फोनही स्विच ऑफ होता तिचा. राम रिक्षाची वाट पाहत होता, पण त्याला रिक्षा मिळतच नव्हती. काल ओम फोनवर कोणाशी तरी बोलत होता आणि बहुतेक तो तसंच करणार होता. सियाला तो खूप त्रास देणार आहे हे रामनं ओळखलं आणि का कुणास ठाऊक, पण राम आता खूप अस्वस्थ झाला. इकडे ओमच्या गुंडांनी तिची रिक्षा अडवली आणि तिला पकडून ठेवली. ते गुंड तिला खूप त्रास देत होते आणि आता ओम ही मजा लांबून बघत होता. मग ओमनं चेहऱ्यावर मास्क लावलं आणि मनात म्हणाला, आज तिला मी जन्माची अद्दल घडवणार, असं म्हणून तो तिच्याजवळ आला आणि तिला नखशिखांत पाहू लागला. आता तिचे डोळे त्या गुंडांनी बांधले होते आणि तोंडही बांधलं होतं. मग ती जास्त फडफड करायला लागली म्हणून ओम म्हणाला, ए तिचे हातही बांधा रे, सालीचे हात खूप चालतात, माझ्या कानाखाली देतेस काय, आता हिला कोणीही वाचवायला येणार नाही, असं म्हणून ओमनं तिच्यावर डोळे रोखले आणि म्हणाला, हा घे मोबाईल आणि आता इथं जे काही होईल त्याचं व्हिडिओ शूट करायचं. आणि इकडे राम अजूनही रिक्षाची वाट बघत होता. खरंच ओम तिच्या मागे गेला असेल का? आणि अचानक त्याला अमर अमर मला वाचव असा आवाज ऐकू आले आणि डोळ्यांसमोर ती अंधुकशी रडणारी मुलगी दिसायला लागली. आणि आती रामचं डोकं खूप दुखायला लागलं. रामनं त्याचं डोकं घट्ट पकडलं. त्याला दरवर्षी होणारा हा त्रास आज अचानकच कसा काय झाला हे समजत नव्हतं. आता ती हाक मारणाऱ्या मुलीचं रडणं आणि त्या हाका वाढत चालल्या होत्या आणि रामला काही सुचत नव्हतं. तर रामची डोकेदुखीसुद्धा वाढत चालली होती आणि अशा वेळी त्याच्याजवळ कोणीतरी हवं असतं, पण त्याच्याजवळ कोणीच नव्हतं. आता इकडे सियाचे हातसुद्धा बांधले आणि आता ओम तिच्यासोबत खूप विचित्र प्रकार करणार होता आणि त्याचा व्हिडिओ शूट करणार होता, जेणेकरून तो व्हिडिओ दाखवून तिच्याकडून हवं ते करून घेईल.
रामचा त्रास वाढत चालला होता. आणि इतक्यात बाईकवर तिथे जीवन आला. रामला त्या अवस्थेत बघून जीवननं गाडी थांबवली आणि म्हणाला, राम, ए राम, काय होतंय तुला? तरीही राम तसाच करत होता. जीवनला आता काही कळत नव्हतं. तो त्याच्यासोबत थोडंसं थांबला, त्याला भानावर आणलं. राम आता घामाघूम झाला होता आणि राम त्याला म्हणाला, जीवन बरं झालास तू आलास, चल पटकन. राम, तुला काही होतंय का? असं जीवनने विचारलं. राम म्हणाला, ते महत्त्वाचं नाही जीवन, सिया संकटात आहे, तू पटकन चल, मग बाकीच्या गोष्टी बाईकवर सांगतो. असं म्हणून राम स्वतः गाडी चालवायला बसला आणि जीवन त्याच्या पाठीमागे बसला. पण आता नेमकं ओमनं सियाला कुठं नेलं असेल हे कळायला मार्ग नव्हता. डोळे बांधलेले, तोंड बांधलेली सिया खूप सुटकेसाठी प्रयत्न करत होती. ती खूप तडफडत होती आणि तिला अशी बघून ओमला असुरी आनंद होत होता. आणि मग ओमनं खुणवलं आणि एक गुंड तिच्या दिशेने गेला. आता इकडे राम सिया सिया म्हणून खूप भटकत होता. त्यानं सगळी गल्ली बोळं पिंजून काढायला सुरुवात केली आणि एके ठिकाणी त्याला सियाची नोट्स दिसली. रामनं ती नोट्स उचलली आणि ओळखलं की सिया नक्कीच इथेच कुठेतरी आहे. आता तो गुंड सियाकडे गेला आणि हात लावायला जाणार इतक्यात तिथे राम आला आणि त्यानं त्याचा हात पकडून मागे ढकलला. मास्क घातलेल्या ओमनं ते पाहिलं आणि हा इथे कसा कडमडला असं म्हणून ओम थोडा मागे सरकला. त्यानं त्याच्या गुंडांना रामवर सुद्धा हल्ला करायला सांगितलं. इतक्यात जीवन सियाचे हात, डोळे, तोंड सोडलं आणि तिची सुटका केली. जीवनही रामच्या मदतीला गेला. घाबरलेली सिया खूप रडत होती, पण तिने तिथे रामला बघितलं आणि तिला खूप बरं वाटलं. रामनं सगळ्यांना खूप बदडलं आणि गुंडही त्याला मारत होते. राम मोठ्याने म्हणाला, सिया तू इथून जा. पण सियाला काही सुचत नव्हतं आणि आता ती रामला इथे एकट्याला सोडून जाऊ शकत नव्हती. राम त्या गुंडांना ऐकतच नव्हता, एकेकाची धुलाई करत होता. आणि त्यानं एका गुंडाला पकडलं आणि विचारायला सुरुवात केली की बोल, कोण आहेस तू आणि तुला इथे कोणी पाठवलं आहे? आणि ओम थोडा घाबरला. त्या गुंडानं त्याचं नाव घेऊ नये म्हणून तिथेच पडलेला एक लोखंडी रॉड त्यानं घेतला आणि जोरात रामच्या एका हातावर मारला. तसा रामनं त्या गुंडाला सोडून दिला आणि हात पकडून बसला. त्या गुंडाची सुटका झाली आणि तो गुंडही पळून गेला. रामला खूप दुखापत झाली. एकही गुंड त्या दोघांच्या हातात सापडून चालणार नव्हतं, कारण त्यांनी ओमचं नाव घेतलं असतं म्हणून.
रामचा हात खूप जास्त दुखावला आणि तो वेदनेने विव्हळत होता. सगळे गुंड पळत गेले आणि जीवन सिया दोघेही पळतच त्याच्याजवळ आले. सिया खूप रडून त्याचा हात हातात घेऊन त्याला विचारत होती, राम तुला खूप दुखतंय का? आणि तिचा स्पर्श होताच तशाही अवस्थेत रामनं तिला मागे सरकवलं आणि म्हणाला, तू मला हात लावू नकोस. सिया आता रडत म्हणाली, राम असं काय करतोस, तुला खूप लागलंय का? तुझं हाड मोडलं असेल तर काय करायचं? अरे देवा, असं म्हणून ती आणखीन रडायला लागली आणि त्याचा हात हातात घेऊ लागली. रामने स्वतःला तिच्यापासून दूर केलं आणि वेदनेने खूप विव्हळत म्हणाला, जीवन आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया, मला खूप त्रास होतोय. रामने त्याचा एक हात दुसऱ्या हाताने पकडला होता. मग जीवनने खिशातून रुमाल काढला आणि त्याच्या हाताला बांधून हात गळ्यात अडकवला. सिया खूप रडत होती आणि सियाची अवस्था जीवनला पाहवत नव्हती. सिया म्हणाली, जीवन मी पण येते तुमच्यासोबत. राम म्हणाला, तुला सांगितलेलं कळतं का? तू तुझ्या घरी जा, तुला असं इकडे तिकडे फिरणं सेफ नाही. ती म्हणाली, राम माझ्याशी नीट बोल ना, तुला खरंच खूप लागलंय का? रामनं आता एक रिक्षा थांबवून तिला त्यात बसवलं. आता रामही गाडीवर बसला आणि तिला म्हणाला, माझी काळजी करण्याची तुला काहीच गरज नाही. मी ठीक आहे आणि हो, हे गुंड मी पाठवले नव्हते. आणि आता सिया खूप खूप खजील झाली. काय बोलावं तिला कळत नव्हतं. मग रामनं ड्रायव्हरला त्याची रिक्षा पुढे घ्यायला लावली आणि जीवन आणि राम तिच्या रिक्षाच्या मागे मागे गेले. सिया रिक्षातूनच रामकडे सारखी वळून वळून बघत होती. रामच्या चेहऱ्यावरची वेदना तिला पाहवत नव्हती. असं वाटत होतं की ती वेदना तिला होत होती. लागलं होतं त्याला, पण तिच्या हृदयामध्ये जखम झाली होती असं तिला वाटत होतं. तिचा रिक्षा तिच्या घरी गेला आणि दोघेही हॉस्पिटलमध्ये गेले. ओमसुद्धा काहीच घडलं नाही असं दाखवत घरी येऊन निवांत बसला होता आणि त्याला समजलं असेल का मी तिला किडनॅप केलं होतं आणि राम आज आला नसता तर तिची पक्की जिरवली असती असं त्याला वाटलं. आणि आता राम घरी आल्यावर काय करेल याची तो वाट पाहत होता. सियासुद्धा घरात गेली आणि आईच्या गळ्यात पडून खूप खूप रडली आणि तिने झालेला सगळा प्रकार आईला सांगितला. आणि हे सगळं आयु ऐकून आईला तर शॉकच बसला. ती म्हणाली, सिया इतकं सगळं तुझ्यासोबत घडत होतं आणि तू आम्हाला आत्ता सांगतेस? सिया म्हणाली, आई अगं मला माहीत नव्हतं की हे सगळं असं काही होईल. आई म्हणाली, सिया आजकालचा जमाना ठीक नाही, म्हणून काहीही लपवून ठेवायचं नाही आईबाबांपासून. आता मी आणि तुझे बाबा तुमच्या प्रिन्सिपलला येऊन भेटतो आणि कोण आहे तो मुलगा हे आता बघितलंच पाहिजे. मग आईनं सियाला रिलॅक्स केलं आणि म्हणाली, तो जो कोणी आहे राम आहे ना, तो कसा आहे आता?
सिया म्हणाली, आई त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहेत. मग सिया म्हणाली, आई मला त्याला बघायचं आहे, त्याला खूप लागलं असेल का गं? आई म्हणाली, बाबा आले की आपण जाऊया, तू नको काळजी करू, देव त्याचं रक्षण करेल, त्याला काहीच होणार नाही. मग आईनं तिला कॉफी दिली आणि शांत झोपायला लावलं. पण सियाला आता झोप येत नव्हती. तिनं तिचा मोबाईल पाहिला तर तो डिस्चार्ज होता. मोबाईल चार्जिंगला लावून सिया आजपर्यंतचे घडलेले सगळे इन्सिडेंट आठवत होती आणि राम खरंच खूप चांगला मुलगा आहे हे तिला आता मनोमन पटलं. आणि आता त्याची पाया पडून वाटलं तर माफी मागायची, पण त्याच्याशी पुन्हा फ्रेंडशिप करायची असं तिनं ठरवलं. इकडे राम हॉस्पिटलमध्ये गेला. डॉक्टरांनी एक्सरे काढले आणि म्हणाले, थोडंसं हाडाला क्रॅक गेला आहे, रॉड लोखंडी होता आणि फटका जोराचा होता असं वाटतंय. मग त्याच्या हाताला प्लास्टर केलं आणि एक दोन दिवस इथेच थांबा असं सांगितलं. रामनं सुलभाला फोन करून सांगितलं आणि म्हणाला, आई मी हॉस्पिटलमध्ये आहे, पण तू काळजी करू नकोस, मी ठीक आहे. पण सुलभा तरीही सुशील आणि दोघेही हॉस्पिटलमध्ये आले आणि सुशीलला पाहून रामला आश्चर्य वाटलं. सुशील त्याच्याजवळ बसला. रामचा हात त्यानं हातात घेतला आणि कसं झालं हे सगळं असं विचारलं. आता रामने ओमचं नाव घेतलं नाही, कारण आज पहिल्यांदा इतक्या वर्षातून त्याला त्याचे बाबा परत मिळाले होते आणि हा क्षण आनंद साजरा करण्याचा होता. ओमचं नाव घेऊन त्याला हे सगळं खराब करायचं नव्हतं. म्हणून राम म्हणाला, काही नाही बाबा, एका मुलीला वाचवायला गेलो आणि हे सगळं झालं, पण तुम्ही काळजी करू नका. सुशीलच्या डोळ्यात आता थोडे अश्रू जमा झाले होते आणि तो म्हणाला, राम, तू तुला शक्य असेल तर मला माफ करू शकशील का? आणि रामनं तशीच त्याला मिठी मारली आणि रडायला लागला. आज त्याला अजिबात वेदना होत नव्हती. आनंदाच्या भरात तो सगळं विसरून गेला होता आणि त्या पिता पुत्राचं मिलन पाहून सुलभासुद्धा भावूक झाली आणि तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. सुशील सुलभाला म्हणाला, तू घरी जा रामसोबत, आज मी थांबतो हॉस्पिटलमध्ये. आणि हे ऐकून तर सुलभाला खूप आनंद झाला आणि तिने देवाचे मनोमन आभार मानले. वाईटातून चांगलं घडतं असं म्हणतात ते हेच असं तिला वाटलं. सुलभा घरी आली आणि जेवताना ओम म्हणाला, आज बाबा का नाहीत? सुलभा म्हणाली, अरे वा, तुला बाबांची काळजी आहे वाटतं, आणि तुला माहीत तरी आहे का घरात काय घडलंय? तू तर घरात असून नसल्यासारखा आहेस. ओम म्हणाला, काय घडलं? मग सुलभाकडून ओमला समजलं की त्याचा हात मोडला आहे आणि त्याला खूप बरं वाटलं. आणि ओम खात खात मनात म्हणाला, त्याला कोण सांगतं इतरांच्या लफड्यात पडायला? आपण भलं आणि आपलं काम भलं असं का नाही राहत माझ्यासारखा? सुलभा त्याला म्हणाली, त्यानं एका मुलीची मदत केली हे तू का बघत नाहीस? आज जर राम वेळेवर गेला नसता तर त्या मुलीसोबत काय झालं असतं माहीत आहे का? आणि ओम आता गप्प बसला. राम हॉस्पिटलमध्ये शांत झोपला होता. सुशील त्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होता आणि इकडे सिया मात्र त्याच्या आठवणीत हरवून गेली होती. आणि तिला कीर्तीचा फोन आला. तिने पुन्हा कीर्तीला सगळं सांगितलं आणि म्हणाली, कीर्ती मी खूप चुकले, मी असं काय करू गं म्हणजे राम मला माफ करेल? असं म्हणून ती रडायला लागली. कीर्ती म्हणाली, सिया तू काळजी करू नकोस, आधी तू त्याच्या तब्येतीची चौकशी तरी कर. सियानं रामला खूप फोन केले पण त्यानं एकही फोन घेतला नाही. मग सियानं त्याच्या मेसेजला मेसेज केले आणि त्याची चूक नसताना त्यानं तिला केलेले सॉरीचे ढीगभर जुने मेसेज तिला दिसले आणि सिया खजील झाली आणि तिनेही तसेच खूप सगळे सॉरीचे मेसेज त्याला केले. आणि रामचा डी पीवर असलेला फोटो बघतच ती झोपी गेली. आणि आता स्वप्नात सुद्धा तिला सतत रामचे डोळेच आठवत होते. आणि ती अचानक उठली. तिनं पुन्हा नव्याने स्केच करायला सुरुवात केली आणि आता रामला न बघतासुद्धा तिनं रामचं एक सुंदर असं पूर्ण स्केच तयार केलं आणि ती त्या स्केचच्या डोळ्यात डोळे घालून बघत होती. ते स्केच बघत बघतच तिच्या डोळ्यातले भावसुद्धा बदलले होते आणि सिया आता लाजून गालात हसायला लागली. दुसऱ्या दिवशी रविवार होता. कीर्तीने रामला फोन करून त्याच्या तब्येतीची चौकशी केली आणि हॉस्पिटलचं नाव विचारलं आणि सिया कीर्तीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली रामला भेटायला. तिनं त्याच्या हातात लाल गुलाबाचा बुके दिला आणि म्हणाली, कसा आहेस? पण राम तिच्याशी अजिबात बोलला नाही. तो फक्त कीर्तीशी बोलला. कीर्ती म्हणाली, राम तू कसा आहेस? राम तिला थोडं हसून म्हणाला, ठीक आहे मी. आणि म्हणाला, कीर्ती मला आराम करू दे ना, तू जातेस का आता? आणि प्लीज तुझ्या मैत्रिणीला सांग की पुन्हा माझ्यासमोर येऊ नकोस. सियाला आता खूप रडायला येत होतं रामच्या अशा दुर्लक्ष करण्यानं आणि बाहेर जाऊन ती खूप रडायला लागली. रामलासुद्धा वाईट वाटत होतं तो तिच्याशी रूडली वागतोय म्हणून, पण त्याच्याही मनाला तिने केलेले आरोप खूप लागले होते. आणि आता सियाचं कुठेच लक्ष नव्हतं. ती नीट जेवतही नव्हती आणि अभ्यासही करत नव्हती. मग राम घरी आला. त्याच्या हाताला प्लास्टर तसंच होतं आणि आजपासून गणपती महोत्सव सुरू होणार होता. सुलभा म्हणाली, राम बरं झालं तू घरी आलास. सणासुदीला तू हॉस्पिटलमध्ये असतास तर मला अजिबात आवडलं नसतं. राम आता कॉलेजला येत नव्हता. सियासुद्धा कॉलेजला जायची. ती रोज बसमध्ये चढताना रामला शोधायची, पण तो तिला दिसतच नव्हता. सियाचे आईबाबा कॉलेजमध्ये गेले आणि ओमची तक्रार केली. प्रिन्सिपल सरांनी ओमला तंबी दिली आणि म्हणाले, पुन्हा असं घडलं तर तुला कॉलेजमधून काढून टाकेन. काही वेळापुरता ओम शांत झाला आणि हो म्हणाला.
पण खरंच मी काहीच केलं नाही सर. तुमच्याकडे काही पुरावा आहे का की हे सगळं मी करतोय? आणि आता पुरावे तर नव्हते, त्यामुळे सगळे गप्प बसले. मग रामच्या एरियामध्ये खूप प्रसिद्ध असं गणपतीचं मंदिर होतं. सुलभा म्हणाली, राम आज मी एकशे एक मोदक बनवणार आहे आणि आपण सगळे तिथे महाआरतीला जाणार आहोत. आणि ओमला सुद्धा तिनं जबरदस्ती पॉकेटमनी वाढवून देईल असं आमिष दाखवून सोबत घेतला. तेवढा देवाचा आशीर्वाद घेऊन त्याच्यात काही फरक पडला तर पडेल असं तिला वाटलं. इकडे सियाचा सुद्धा मूड ऑफ होताच. ती सतत रामला कॉल करायची, पण राम फोन उचलत नव्हता. ती त्याला भेटू शकत नव्हती, कारण तो तिच्याशी बोलतच नव्हता. तिचं कशातच लक्ष नव्हतं. म्हणून सियाची आई म्हणाली, सिया, इथून थोड्याच अंतरावर एक प्रसिद्ध गणपतीचं मंदिर आहे, आपण तिथे जाऊया, म्हणजे तुला फ्रेश वाटेल. सिया तरीही काहीच न बोलता फक्त हो म्हणाली. मग संध्याकाळच्या महाआरतीला खूप गर्दी जमली होती. पण तिथली एक प्रथा होती, आरतीच्या अगोदरच सगळ्यांना मोदक वाटले जायचे प्रसादाचे. आणि ज्यांनी एकशे एक मोदक आणलेले आहेत त्यांनी त्या दोन मोदकांमध्ये एक रुपयाची नाणी ठेवायची असतात. सगळ्यांनी आपले आपले मोदक पाहायचे आणि ज्या दोन व्यक्तीच्या हातात नाण्यांचा मोदक असेल त्या दोघांनी येऊन तिथं आरती करायची असते. मग पुरुषांची वेगळी रांग, महिलांची वेगळी रांग तयार झाली. रामच्या आईने आणलेले मोदक सगळ्यांना वाटले गेले आणि गुरुजी म्हणाले, सगळ्यांनी आपले आपले मोदक पहा आणि ज्यांच्या हातात नाणं असेल मोदकाचं त्यांनी हात वर करा. आणि आता पुरुषांमधून एक हात वर आला आणि स्त्रियांमधून एक हात वर आला. गुरुजी म्हणाले, तुम्ही दोघे खूप नशीबवान आहात, आता तुम्ही दोघेही पुढे या. आणि दोघेही एकाच वेळी पुढे आले आणि त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि एकमेकांना पाहून पुन्हा दोघेही शॉक झाले. गुरुजी त्या पुरुषाला म्हणाले, तुझं नाव काय आहे? तो म्हणाला, राम. आणि गुरुजी त्या मुलीला म्हणाले, तुझं नाव काय आहे बाळा? आणि ती म्हणाली, सिया. आणि दोन्ही नावं ऐकून गुरुजींना फार आनंद झाला. आणि गुरुजी म्हणाले, वा, काय अप्रतिम योगायोग आहे. तर आजची महाआरती करतील सिया राम.